आज शनिवार, माघ पौर्णिमा. तांदळाच्या डब्यात टाका ही एक वस्तू, फक्त एका दिवसात घरात पैसा येईल. नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth. सर्वप्रथम सर्वांच्या आपल्या Shri Swami Samarth चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करो, तुम्हाला सुखात आणि आनंदात ठेवो, ही स्वामी चरणी प्रार्थना. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज आहे 24 फेब्रुवारी, वार शनिवार आणि आज आलेला आहे माघ पौर्णिमा. आपल्या हिंदू धर्मात माघ पौर्णिमाला विशेष महत्त्व आहे, कारण माघ पौर्णिमा हा संपूर्ण भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित असतो. हे भूतलावरती आलेला असतात आणि माघ महिन्यातील प्रत्येक दिवशी ते पवित्र गंगे स्नान करत असतात आणि माघ पौर्णिमाला या स्नानाची समाप्ती होते. या दिवशी देवता स्नान करून पुन्हा स्वर्गात जातात, म्हणून या माघ पौर्णिमाला विशेष महत्त्व दिलं जाते. आपण माता लक्ष्मीची पूजा करतो, परंतु या पौर्णिमाला आपल्याला माता लक्ष्मीसोबत भगवान श्रीहरी विष्णूची सुद्धा पूजा करायची आहे. ही पूजा केल्याने आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात असं म्हटलं जाते. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला संध्याकाळी तांदळाच्या डब्यामध्ये अशी एक वस्तू ही टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे फक्त एक दिवसांमध्ये आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होईल, घरामध्ये पैसा येऊ लागेल, कष्टाला आणि मेहनतीला तुम्हाला फळ प्राप्त होईल आणि 7 पिढ्यांचं दरिद्र नष्ट होईल आणि गरिबीही संपूर्णपणे नष्ट होईल. तर पहा, आपल्याला मित्रांनो हा जो उपाय आहे ना, हा उपाय आपल्याला घरामध्ये का करायचा आहे? हा उपाय आपल्याला घरामध्ये लक्ष्मी टिकून ठेवण्यासाठी करायचा आहे. लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपल्याला करायचं आहे. सतत आपल्या घरात आर्थिक अडचण येत असेल, पैशांची अडचणी येत असेल, कष्ट आणि मेहनत करूनही आपल्या कष्टाला आणि मेहनतीला फळ प्राप्त नाही होत असेल, आपल्या हातातून जास्त प्रमाणात पैसा खर्च होणे अगदी इच्छा न असतानाही कधीकधी आपल्या हातून पैसे हे जास्त खर्च होतात. अशा वेळी म्हणजेच आपल्याकडे लक्ष्मीही स्थिर नाही राहत, तर माता लक्ष्मी स्थिर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. माता लक्ष्मी ही अतिशय चंचल आहे आणि ती कोणत्याही घरामध्ये गेल्यानंतर कधीही स्थिर राहत नाही. ज्या घरामध्ये भगवान श्री हरी विष्णूची पूजा केली जाते त्या घरामध्ये एकादशीचा व्रत केला जातो आणि ज्या घरामध्ये माता लक्ष्मीला स्थिर राहण्यासाठी काही उपाय करतात त्याच घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहते. आणि म्हणूनच आपल्याला साक्षात माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा उपाय करायचा आहे. कारण पौर्णिमाच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी माता लक्ष्मी साक्षात पृथ्वीतलावरती जागृत अवस्थेमध्ये असते आणि जेव्हा आपण काही उपाय करतो, काही सेवा करतो, अशा वेळी माता लक्ष्मी आपल्याला धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी कधी करायचा आहे? तुम्ही 6 वाजल्यानंतर हा उपाय कधीही करू शकतात. तांदूळ हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, म्हणून कोणतेही पूजेमध्ये तांदूळ हा वापरला जातो. म्हणजे अक्षदा कोणतेही पूजा करत असताना आपल्याला अक्षदा ह्या अर्पण कराव्याच लागतात. जर आपण अक्षदा अर्पण केले नाही तर ती पूजा देखील पूर्ण होत नाही. इतकं महत्त्व या तांदळाला दिले जातात. या तांदळामध्ये बघा धन लाभ, सुख समृद्धी यासारख्या अनेक गोष्टीचे गमक दडलेले आहे. जसं की पहा, भात खाल्ल्याशिवाय काही लोकांचं जेवण पूर्ण होत नाही. त्याचप्रकारे कोणत्याही कार्यामध्ये अक्षदाशिवाय ती पूजा पूर्ण होत नाही, म्हणजे देवतांपर्यंत ती पूजा पोहोचतच नाही. तसेच तांदूळ हा आपल्या अन्नातील महत्त्वाचा घटक आहे आणि अन्न हे ब्रह्मा स्वरूपातून त्यात ईश्वराचा अंश आहे, म्हणून आपण त्याचा आदर केलाच पाहिजे. ईश्वरांचा अंश आहे म्हणून आपण त्याचा आदर केलाच पाहिजे. तर उपाय आपल्याला कसा करायचा आहे ते पहा. तर आपल्याला देवघरामध्ये जी लक्ष्मीचा एक चांदीचा सिक्का असतो, बघा प्रत्येकाच्या घरामध्ये असतो तो सिक्का, तर तो सिक्का तुम्हाला घ्यायचा आहे. तो सिक्का घेतल्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, त्या सिक्क्यावरती हळद कुंकू लावायचं आहे. त्यासोबत तुम्हाला एक वेलची ठेवायची आहे, एक अखंड लवंग ठेवायची आहे आणि एक हळकुंड असते ना ते तुम्हाला ठेवायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला थोडीशी खडीसाखर जी असते ती खडीसाखर ठेवायची आहेत. या सगळ्या वस्तू तुम्हाला एका प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत आणि प्लेटमध्ये एकत्र ठेवून हळद कुंकू अक्षदा तुम्हाला अर्पण करायचे आहेत, फूल अर्पण करायचे आहेत. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, महालक्ष्मीचा जो पण तुम्हाला मंत्र येतो त्या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे. यानंतर तुम्हाला ती फूल जे आहे ते साईडला काढून घ्यायचे आहे. एक लाल कपडा घ्यायचा आहे. लाल कपड्याला तुम्हाला तो चांदीचा शिक्का, हळकुंड, खडीसाखर, एक वेलदोडा आणि एक लौंग तुम्हाला बांधून घ्यायचे आहे. त्याची एक पोटली तयार करून आपल्याला आपला जो तांदळाचा डब्बा असतो त्या डब्यामध्ये तुम्हाला ही पोटली टाकायची आहे. टाकताना अशी टाका की ती वरून कोणाला दिसणार नाही. एकदम आत तांदळामध्ये तुम्हाला टाकायचे आहेत. तांदूळ हे लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि ज्या वस्तू आपण घेतलेला आहे या वस्तू सुद्धा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. मित्रांनो, ह्या ज्या वस्तू आहे ना, ह्या लक्ष्मीला खेचून आणण्याचं काम करत असतात आणि ही पोटली आपण ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची पैशांची कमतरता आपल्याला भासणार नाही. म्हणून हा उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. प्रत्येक पौर्णिमाच्या दिवशी तुम्हाला ती पोटली बाहेर काढायची आहे, तिची पूजा करायची आहे आणि पुन्हा तांदळाच्या डब्यात तुम्हाला टाकायचे आहे. त्याचबरोबर जेव्हा कधी तुम्हाला ते चांदीचा शिक्क्यावरची गरज पडेल तेव्हा तुमचा सिक्का बाहेर काढू शकतात, पूजा करू शकतात. पूजा झाली की पुन्हा तो सिक्का तुम्हाला त्या पोटलीमध्ये टाकून बांधून आपल्या तांदळाच्या डब्यात ठेवायचा आहे. त्याचबरोबर एखाद्या व्यक्तीला जीवनात यश मिळत नसेल, नोकरी प्राप्तीसाठी व्यवसाय प्रगती होत नसेल तर अनेक तुम्हाला अडचणीचा सामना करावा लागत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, आज पौर्णिमा आहे तर आजच्या दिवशी तुम्हाला थोडंसं गोड भात बनवायचा आहे आणि तो भात तुम्हाला छतावरती ठेवायचा आहे, जेणेकरून कावळ्यांनी हा भात खायला हवे. असं केल्याने निश्चितच आपल्याला नोकरी मिळते, आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात आणि आपल्याला जीवनात यश देखील मिळते. तर हा एक उपायसुद्धा तुम्ही आजच्या दिवशी नक्कीच करू शकतात. त्याचबरोबर आपला सतत पैशांची कमतरता भासत असेल तर आपल्याला काय करायचं आहे, 21 तांदूळ घ्यायचे आहे आणि ते पर्समध्ये आपल्याला एका रेशमी लाल कपड्यांमध्ये बांधून ठेवायचे आहे. यामुळे आपल्या जीवनात कधीही पैशाची कमतरता ही भासत नाही आणि या उपायाने व्यक्तीच्या जीवनात संपत्ती येऊ लागते, सुख समृद्धी सुद्धा येऊ लागते. कोणतीही कष्ट आणि मेहनत न करता तुम्ही फक्त उपाय केले तर त्या उपायांचं तुम्हाला कुठलंही फल प्राप्त होणार नाही. जेव्हा आपण कष्ट, मेहनत आणि प्रयत्न करतो अशा वेळी आपल्याला आपल्या नशिबाची साथ हवी असते आणि ज्या व्यक्तीला नशिबाची साथ मिळते त्या व्यक्तीचा जीवनात खूप प्रगती होते आणि नशिबाची साथ मिळावी यासाठीच हे उपाय करायचे असतात. सांगितल्याप्रमाणे तुम्ही हे तीनही उपाय आज करू शकतात. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? जर ही माहिती आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब नसेल करेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकनचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला ऐकायला मिळतील आणि आमचंही प्रोत्साहन वाढेल आणि आम्ही तुमच्यासाठी असेच व्हिडिओ आणत जाऊ. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth.